भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
भारत माता की वंदे भारत माता की.
एक घोषणा दोन वेळा द्यायची.
भारत माता की वंदे प्रजा भारत माता की.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणात उपस्थित असलेले आपल्या गावचे सरपंच सुमनताई गायकवाड, उपसरपंच सोमनाथ भाऊ उगले, त्याचप्रमाणे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रशांत भाऊ निकम, उपाध्यक्ष मनसाराम उगले, त्याचप्रमाणे आपल्या विकास सेवा सोसायटीचे chairman Sakubai Nikam, vice chairman Nandu Daulat Pawar, त्याचप्रमाणे आपल्या गावच्या पोलीस पाटील प्रभाताई सुनील धात्रक आणि खास करून आपल्या या कार्यक्रमाला विशेष उपस्थित असलेले आपल्या गावातील सैनिक सागर घुगे, त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक बंधू आणि भगिनी, सगळ्यांचं मी सर्वप्रथम आमच्या शाळेच्या वतीने स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो.
मालेगाव तालुक्यातील रोझे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरी करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांची सकाळी प्रभात फेरी काढण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक तसेच शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच रोझे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच सौ सुमनबाई अभिमन्यू गायकवाड, उपसरपंच श्री सोमनाथ भाऊ उगले तसेच ग्रामपंचायतीचे सदस्य, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री प्रशांत निकम, उपाध्यक्ष श्री मनोज उगले तसेच समितीचे सर्व सदस्य यांच्या उपस्थितीत भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेले सैनिक सागर संजय घुगे यांच्या उपस्थितीत यांच्या शुभ हस्ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे ध्वजारोहण करण्यात आले. तर ध्वजपूजन शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष श्री प्रशांत निकम यांनी केले. ग्रामपंचायत कार्यालयाचे ध्वजारोहण लोकनियुक्त सरपंच सौ सुमनबाई अभिमन्यू गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. तर ध्वजपूजन ग्रामपंचायतीचे उपसरपंच श्री सोमनाथ उगले यांच्या हस्ते करण्यात आले. प्रजासत्ताक दिनानिमित्त अवंत फाउंडेशनच्या माध्यमातून तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य श्री लकी आबा गिल यांच्या सहकार्याने शाळेतील शंभर विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. त्यानंतर उपसरपंच श्री सोमनाथ भाऊ उगले यांनी सुद्धा स्वखर्चाने विद्यार्थ्यांसाठी मराठी व इंग्रजी अंकलिपी असलेले पुस्तक वाटप करण्यात आले. त्यानंतर लोकनियुक्त सरपंच सौ सुमनबाई अभिमन्यू गायकवाड यांनी सुद्धा शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ म्हणून बिस्किट पुडे वाटप केले. या प्रजासत्ताक दिनानिमित्त रोझे गावातील युवा, तरुण तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघा या संपूर्ण सोहळ्याचे दृश्य.